नमस्कार, मी अक्षता पवार. News Marathi 24x7 वर आपलं स्वागत. देशातील महत्त्वाच्या घडामोडींवर एक नजर टाकूया. बनावट कागदपत्रांच्या आधारे मतदान ओळखपत्र बनवणाऱ्या 2 जणांवर दिल्ली पोलिसांची कारवाई. ERO तक्रारीनंतर गुन्हा दाखल. मध्य प्रदेशसाठी युवा दिन ऐतिहासिक ठरणार. मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांच्या हस्ते स्वामी विवेकानंद युवा शक्ती मिशनचं उद्घाटन, विश्वविक्रम होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी 13 जानेवारी रोजी जम्मू काश्मीरमधील सोनमर्ग बोगद्याचं उद्घाटन करणार. पंतप्रधान मोदींच्या या दौऱ्याची जोरदार तयारी सुरू झाली आहे. हरियाणाच्या हिस्सारमध्ये चकमकीनंतर खुनाच्या 2 आरोपींना अटक. बुलेट प्रूफ जॅकेटमुळे पोलिसांचा जीव वाचला. गुजरातमधील बेट द्वारका येथील अवैध बांधकामांवर प्रशासनाची कारवाई. येथील अनेक बेकायदा बांधकामे बुलडोझर लावून जमीनदोस्त करण्यात आली. पश्चिम बंगालच्या मेदिनीपूर जिल्ह्यातील एका सरकारी रुग्णालयात एका महिलेचा मृत्यू झाला असून 4 महिलांची प्रकृती गंभीर आहे. डॉक्टरांनी एक्सपायर झालेले रिंगर्स लॅक्टेट दिल्यानं महिलांचा मृत्यू झाल्याचा कुटुंबियांचा आरोप. जम्मू काश्मीरमधील बारामुल्लामध्ये 3 दहशतवाद्यांना अटक. लष्कराच्या छावणीला लक्ष्य, मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त. तेलंगणातील कोंडापोचम्मा सागर येथून बुडून 5 तरुणांचा मृत्यू झालाय. त्यात 2 सख्या भावांचा समावेश आहे. अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.